अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
यावर्षी शेतकऱ्यांवरती अ, प- पहिल्यांदा आसमानी संकट आलं, पाऊस दो दो झाला, त्यात बऱ्यापैकी पिकाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यात सरकारचा इतका गलतान कारभार की पिंपळगाव जोगा धरणाचा मध्ये ज्यावेळेस पाऊस उघडला होता त्यावेळेस पाण्याचा फ्लो कमी करून अ, पाणी सोडून द्यायला लागत होतं. मात्र प्रशासनाचा इतका ढिसाळ का कारभार आहे की शेतकऱ्यांच्या इतका मुळावरती आहे की त्या पिंपळगाव जोगा धरणातून अ, बावीसशे क्युसेसनी पाणी सोडून अ, लगतचे जे नदीच्या लगतचे जेवढे शेतकरी होते त्यांचे पूर्ण पिकं पाण्यात गेली. म्हणजे शेतकरी आधीच अडचणीत असताना अजून प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं शेतकरी अडचणीत येत आहे. आमच्या पश्चिम पट्ट्यात आजही रात्रीची लाईट दिली जाते थ्री फेज. संध्याकाळी जर मोटर चालू करायला गेलं तर वाघ दिसतो, तरी पण आज प्रशासन जागं होत नाही की एवढे हल्ले होतात. कोणत्याही प्रकारची थ्री फेज लाईट ही दिवसाच पाहिजे, हे सुद्धा जर याच्यापेक्षा सरकार फेल्युअर काय अ, असेल, तेव्हा प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आता तरी शेतकऱ्यांसाठी जागं होऊन शेतकऱ्यांसाठी काम करा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई मिळावी, एवढीच आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला विनंती आहे.
आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालयावर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून खरं तर अतिवृष्टी, कर्जमाफी आणि बिबट सफारी या विषयासंदर्भात खरं तर हा आंदोलन मोर्चा आज तहसील कार्यालयावर आणला आहे. माऊली शेठ खंडागळे, शरदअण्णा चौधरी यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हा मोर्चा आपण आज जुन्नर तालुक्यामधून काढलेला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी अतिशय वेगवेगळ्या पक्षाने अ, निवेदन दिलं, परंतु कुठल्याही प्रकारची ह्या पक्षाला अ, सरकारला जाग आलेली नाही. परंतु आज तालुक्यामध्ये कित्येक ठिकाणी खरं तर शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतीच्या अतिवृष्टीमुळे, पावसामुळे शेत्यांची चालू पिकं उद्ध्वस्ती झालेली आहेत. त्यामध्ये शेतकऱ्याची नुकसान आणि त्यामध्ये असलेला बिबट्याचा प बिबट्याचं रक्षण, खरं तर शेतकऱ्याला बिबट्याच्या पासून अतिशय धोका तयार झालेला आहे. अनेक लहान लहान बालकं शेतामध्ये काम करायला जाण्यासाठी देखील दिवसा देखील पाणी भरायला उसाला अडचण होत आहे. अशा या बिबट्याच्या त्रासामुळे खरं तर शेतकरी अतिशय व्यथित झालेला आहे. एकतर एकतर अतिवृष्टीमुळे होणारी नुकसान, शेतीला नसलेले बाजारभाव आणि बिबट्याचा प्रश्न, अशा या अनेक प्रश्नामुळे शेतकरी अतिशय उद्ध्वस्त झालेले आहे. या हे सरकारला निवेदन देण्यासाठी खरं तर आपण सर्व हा मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. या मोर्चाचं निवेदन खरं तर शरद अण्णा चौधरी, माऊली शेठ खंडागळे यांच्या माध्यमातून केलं जात आहे. मी माझ्या वतीनं एवढीच विनंती करतो की बिबट सफारीच्या आणि अ, शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी सरकारने दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाळासाहेब. छत्रपती शिवाजी महाराज की शेतकरी एकजुटीचा
जय. विजय असो. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.